तर Eknath khadse आणि Raksha khadse हे दोघे जण एका बाजूला आहेत, म्हणजे अर्थातच भाजपसोबत आहेत. परंतु Rohini khadse म्हणजे एकनाथ खडसे यांच्या कन्या या मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासोबत आहेत. त्यामुळे जेव्हा पक्षाचा प्रश्न येतो तेव्हा आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम असतो, अशी प्रतिक्रिया रोहिणी खडसेंनी दिली आहे. त्या पुण्यामध्ये बोलत होत्या, त्यांच्याशी संवाद साधलाय मिकी घई यांनी.
रक्षा खडसेंनी आज उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. संपूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आहे, मात्र त्यांच्या भाऊजाई अ, सध्या राष्ट्रवादी अर्थातच शरद पवार गटात आहेत आणि त्यामुळं ते पत्रकार परिषदेसाठी तुमचा जो इथं जाहीरनामा प्र-, प्रकाशित झाला त्याच्यासाठी उपस्थित आहात. तुम्ही तिथं उपस्थित नाही, तुमची काय भूमिका असणार आहे तिथं?
मी आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वात काम करायची माझी भूमिका आधीही स्पष्ट केलेली आहे आणि त्याचसाठी आज आमच्या पक्षाचा जाहीरनामा प्रसारित होत असताना मी पुणे येथे उपस्थित आहे.
परंतु संपूर्ण आज कुटुंब रक्षा खडसेंसोबत त्या ठिकाणी आहे. अक्षरशः घरात जाऊन म्हणजे एकनाथ खडसेजींचा देखील त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे आणि तुम्ही इथं आहात, म्हणजे भावना काय आहेत तुमच्या? खरंच म्हणजे कुटुंब एक आहे का असं वेगळं झालेलं आहे, काय काय समजायचं?
जो तो ज्याचा ज्याचा रोल प्ले करतोय त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. त्यामुळे जेव्हा परिवार येईल तेव्हा परिवार म्हणून आम्ही एकत्र आहोत, पण पक्ष म्हणून आम्ही आमच्या वेगवेगळ्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत.
रक्षा खडसे जेव्हा आज त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरताय, काय शुभेच्छा देणार आहात, काय देणार?
माझ्या वहिनी म्हणून त्यांना नक्की शुभेच्छा देईल, पण पक्ष म्हणून मी माझ्या जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेशी बांधील राहील.
Eknath khadse देखील त्यांच्यासोबत होते, मात्र आज भाऊजाई या ठिकाणी उपस्थित नाहीत, मात्र शुभेच्छा नक्की त्यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन अमोल गवाळे, समी मिकी घई, ABP MAJHA, Pune.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.